Ela vai causar.
DJ Tony.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आजचे व्लॉग आपला एक हळदी स्पेशलवर असणार आहे आणि उद्या पण लग्न असणार आहे. तर आपण बघूया, आता आपण नवरदेवाच्या घरी चाललो. इकडं कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो. इकडे बघू शकता, गँग सगळी बसलेली आहे इकडं. आपला नवरदेव इथं आहे.
यायला लागतंय उद्या विराज मल्टीपर्पज हॉल, 23 तारीख, 1:30 वाजता.
100%, 100%. इकडे बंडा शेट आपले.
ओमकारचं लग्न आहे, यायला लागतंय.
कुरकुरे.
ओमकारच्या लग्नाला या.
यायला लागते, यायला लागते. इकडे आपले आरजे भाऊ, मेहरबान मेहरबान बिर्याणी. आणि इकडे ओमकारच्या मामाचा मुलगा आहे. कसा आहे भावा?
एकदम मजेत. रात्री यायला लागते हळदीला.
हळदीला 100%.
नवरदेवला घेऊन नाचायलाच लागते. घ्या नवरदेवकडे.
नवरदेव उचलशील का बाबा?
मी नाही उचलणार कोणाला. मला पण कोण नाही उचलणार, कारण की मी कोणाला आवडणारच नाही.
हो.
थंडी वाजते. विषय.
तर मित्रांनो, आज हळदीचा कार्यक्रम आहे. बघूया आजच्या दिवसभरात काय काय आपण होणार आहे, सगळे ब्लॉगमध्ये येणार आहे. तर इकडं सगळे अशी खुश आहेत. अर्जे भाऊ, तुम्ही काय बोलू शकता?
काय बघूया संध्याकाळी काय होते, थंडी कशी आहे त्या बेताने.
आपले कराडचे मेहरबान आहेत अर्जे भाऊ. तर कधी तर बघूया आजचा फंक्शन. तर व्हिडिओ असा कनेक्टमध्ये राहा. तर मित्रांनो, आपली पेपर ब्लास्ट आहे, तर SS paper blast आणि दोस्ती पेपर ब्लास्ट. आता आपण SS paper blast आणायला निघालोय. तिकडे बघू शकता आपले साहिल मामा. साहिल मामा, पेपर ब्लास्ट, पेपर ब्लास्ट. तिकडे बघू शकता बंडा शेठ आणि मेहरबान माग बसल्यात. तर आता आम्ही गाडीमध्ये चाललोय. तर आजचा ब्लॉग एकदम खतरनाक होणार आहे मित्रांनो.
मिसळ वगैरे खाऊन येणार आहे आम्ही. फोन करा नवरदेवाला, नाश्ते
हो. आणि इकडे बघू शकता, मेहंदी मेहंदी रंगल्या बघा कशी.
त्याशिवाय बरं वाटायचं नाही.
बायकोचं प्रेम हो, बाकी काय नाही.
ए बसा पोरांनो. नाही कोण बस.
इकडे साहिल मामा ऑन फायर आहे. आज तर असा राडा होणार आहे. काय म्हणू शकता याच्यावर?
राडा होणार, पोरं नाही ऐकणार.
मेहरबान, काय आजचा तुम्ही बिर्याणी आहे का नाचाव आहे?
आज बिर्याणी आहे, डान्स आहे संध्याकाळी.
खंब पण आहे.
हळद आहे, यायला लागते हळद.
आणि काय असलं तर बारीक सारीक बघूया काय.
आणि
साहिल मामा काय बोलणं झालाय का? संध्याकाळीच बघायचा डान्स.
थंडी वाजते, थंडी.
थंडी थंडी.
थंडीमुळे गारठून बसला.
गारटून. तर मित्रांनो, बघितलंय आता कसं आहे, एक्साइटमेंट चालू आहे. बघा बघा, आपण कॅमेरा तिकडे
होणार 100%.
तर कसं आहे, गाडी कशी मारते हा. तर बघूया जरा, आपण चाललोय, आपण त्या ठिकाणी पोहोचतो, तुम्हाला दाखवतो. हो हो.
तोय ना असं काय एवढ्या.
मित्रांनो, आता मिशन मिशन भरल्या, जरा खूप कष्टानं भरल्या. इकडे मेहरबान मागायचं बघा, इकडे मिशन मिशन आपले घेऊन पायात टाकीन की. तर जरा आपण बघूया काय नाश्ता बिष्टा करायचा आहे कार्यकर्त्यासनी. बघूया, खाणार आहे कोण? कोण खाणार आहे? काय काय करणार? ओ विजू, विजू, विजू आलाय विजू.
टाकीची किल्ली कुठे आहे? चावी कुठे आहे टाकीची?
काम कसं ओके मध्ये डोन. शिकवलंय मी, शिकवलंय मी त्याला, मग शिकवलंय. नवरदेव बघा, खुश का? खुश का? आता टाकी उतर, चल.
आत्ताच आणलेल्या आहे वस्तू.
वस्तू आणलेली आहे. SS paper blast, SS paper blast ह्यो पण आपला आहे आणि दोस्ती पेपर ब्लास्ट ह्यो पण आपला आहे.
अर्जे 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 कडे.
अर्जे मेहरबान, खुश का? खुश का? खुश खुश.
राडा होणार, पोरं नाही ऐकणार.
आ. मेहंदी काढाय सगळे आलेले आहेत. कॉन्ट्रॅक्ट इकडे दिलेला आहे लग्नाचं मेहंदी काढायचं.
डेकोरेटर्स.
इकडे बघा, इकडे बघा.
आर्टिस्ट असं म्हणायचं.
डेकोरेटर्स, हँड डेकोरेटर्स.
बघू बघू, मेहंदी बघू. हो बघा, आता चार पाच फुलं बिलं काढलेत. आर्टिस्ट आर्टिस्ट आणि हो.
कलावंतींच्या सोहळ्यात आम्ही आलो आहोत.
तर मित्रांनो, आज खूप असा दंगा धडकूच होणार आहे, त्याची तयारी चालू आहे. तुम्ही आता बघितलं आम्ही सकाळच्या काय काय केले. तर मस्तपैकी आपली मिशन पण आलेली आहे. बघितलं कशी आलेली आहे. इकडे बघा अथर्व.
हे बाबे कुठं आहे?
तर मित्रांनो, जरा आपण आपला मित्र आलाय कुक्या, त्याला आणायचं चाललोय. इकडे बघू असता अथर्व भाव आणि आपण चाललोय आणायला. तर आता करायचं दिशा नाही, बघूया आणि पुढं कडं काय काय विषय आहे तो. मित्रांनो, कुक्याला घ्यायला आलो आपण. कुक्या आलेला इकडं. कुक्या, कशासाठी आलायस? कुक्या सांग.
काय परत विचार.
कशासाठी आलायस?
ओमकार भाईंचं लग्न आहे, त्यासाठी आलेलो आहे.
तर आजचा धिंगाणा खूप मोठा आहे, साऊंड बिंड आहे. कुक्या दिसतोय का ना बघ.
संकेतनं मला खास डान्स करण्यासाठी बोलवलेला आहे.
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 रिकाम्या जागा भरतो काय तू?
तर भाईला आपण घेतलाय. आता भाईला आपण कपडे घ्यायचे आहेत जरा लग्नासाठी, एक नवीन लुक साठी.
बड़े लंबे दिनों के बाद गांव वापस आया हूँ.
मित्रांनो, मी जरा हा.
मला काय देणार आहेस रे? मला म्हणलं काय देणार आहेस?
तुला नाही काय, <laughs> तुला गच्च. बघू शकता, केस पण कापलेत फक्त ओम्यासाठी. आणि तुम्हाला सांगू, मेहंदी लय भारी रंगते आहे, बघू शकता. दुकानाला आलेत, आपल्या मैत्री रेस्टॉरंटला आलोय. आपलंच आहे.
खूपच भूक लागली. संकेत मला नाश्त्याला घेऊन आलेला आहे.
नाश्ता नाही, डायरेक्ट जेवण. मित्रांनो, आपल्या रेस्टॉरंटमध्ये आताच आपण काय तर खाऊ, छोटं मोठं काय तर खाऊन आलोय.
डाळ भात.
ती मेहंदी बघा, भाऊ दाखवा, भाऊ दाखवा. बघा, यार की शादी है, मेरे यार की शादी है. वाव, चचेगाव रोड, जन्नत जन्नत.
जुनीला प्रोडक्ट. हॉटेल भाग्यश्री.
तर मित्रांनो, आपलं मैत्री रेस्टॉरंट आहे, ह्या रोडला आहे. जर कधी तुम्ही या रोडला आला तर मस्तपैकी या व्हेजमध्ये जेवण आहे. भाऊला कपडे घेऊया. कपडे घेण्याचं तुम्हाला दाखवतो.
कुठे गेला?
कुकी तर कपडे आवडले का तुला?
Yes, I like it.
I like it. चलो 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 चलो.
ओंकार वाटत फ्लॅश लावायला का सगळ्यांना? बरोबर झालं मग. तिथं जायला लागतं मग सोबाला पहिल्यांदा भैया.
This is Sakshi, Sakshi काल्याची साक्षी. साक्षी काय म्हणू शकते? धिंगाणा जोश धिंगाणा 5-10 मिनिटात चालू होते. तुझं झालं साडेशेट हा नाद करते का? यायला लागते.
दोन ना, दोन आहे. तुम्ही दोघे जावा.
तर सगळ्यात चालल्यात हळदीला.
भावाची हळद.
On fire sound. Like, share and subscribe bro.
lock चाललाय. 90 90 सरकार, 90 90.
90.
90 only.
So मित्रांनो, आता थोड्या वेळातच डीजे लागणार आहे. जर आपल्याला कपडे पण चेंज करायला लागतील, कारण हळद आहे, हळदीला खराब करायचं नाही आहे आपल्याला.
हळद आहे.
तर आपण थोडं थोडं हळूहळू खाली चाललोय.
डॉल्बीवाल्या बोलव माझ्या टीचर.
डीजेला. डीजे हे लागलेच पाहिजे. तर सगळी जमलेले आहेत. जमल्यावर बघूया आता काय काय विषय इकडं. ते कोण आलं इकडं? हो, नमस्कार नमस्कार नमस्कार. Block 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 block. तर सगळी गँग जमलेली आहे, तुम्ही बघू शकता.
घे ना भाई, पाणी पाण्याला नाही.
मेहरबान.
लवकर आला.
लवकर जरा काम आहे की.
कुठं होता एवढ्या वेळ?
मेहरबान काय म्हणू शकता थोड्या वेळातच.
लवकर आला, अभिनंदन.
<laughs> हो, बंडा शेठ.
खायचे का?
बंडा शेठ आणि रुपेश शेठ. मग कसला ग्लो आलाय बघ ना भाई.
माझा शेठचं आगमन झालेलं आहे.
आम्ही नाही काय केलेलं चेहऱ्याला. अंधार आहे, अंधार आहे.
अंधार.
अंधारात येतो.
काळोखी अंधारात सुद्धा बंडा चमकत आहे.
कसा आहे मग? मस्त आहे ना?
चमकणार साहिल कुठे आमचा?
साहिल गेलाय.
हो, थांबा, ट्रक आला, ट्रक आला, ट्रक आला, ट्रॅक्टर आला.
नेट बंद करू, चार्जिंग संपलं, घरी जाऊ.
ओ, आमचे दहशत.
हे बाबी PSI ला भेटू दे.
दहशत इथं आलेले आहेत.
काय म्हणते बाब्या, कसा आहे?
दहशतने मीटिंग घेतलेली आहे लहान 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 मुलांची.
निखिल भाई, कसा आहे?
हो का, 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 हो का.
काय भाई, गाण्याच्या दुकानात आहे.
दहशत.
बोला, कोण कोणाच घेऊन आलायस?
आपलाच आहे बाबा, नवीन घेतला.
बाब्या, कसा आहेस?
निखिल शेठ, how are you?
अरे बाबा,
दिसला नाही लय दिवस झाले.
अरे आजार आहे बाब्या, केस गेली माझी.
बर, आता ओमीची हळद आहे, डीजे पण आलाय. काय म्हणू शकता?
अरे आतड्याला सूज आली, मोठ्या जखम झाली.
कसं काय?
चार गोष्टी.
जोडत चालू आहे.
हा.
थोडं वेळ चालू होईल.
6 महिने तरी ट्रीटमेंट चालू.
जरा सेटअप बघूया आपण. या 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 जरा. हो साई, तर मित्रांनो, जरा आता हळदी चालू होणार आहे. जरा कपडे बिपडे बदलून येऊ आपण, मस्तपैकी कपडे बिपडे घालू.
संकेतनं थीम ठरवलंय, पिवळा कुर्ता आणि काळी पॅन्ट.
<laughs> पिवळा कुर्ता कुठला आलो आता? जस्ट हाय त्याच्यावर आपण कार्यक्रम उरकून घेऊ पटदिशी.
खास हळदीसाठी.
हो, नवरदेवाचा भाव काम करतोय. नवरदेव पळ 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 पळ. इथं आतू भाऊ आले, आतू भाऊ.
अरे थमकी जली चुरेटर कुठं लावायचं आधी?
ग्लो. सोमाबाई, आजो आजो, लक्ष असू दे.
आईला 17.
17.
आज.
इकडे बघा, इकडे कॅमेरा.
ए,
K.
डोळ्यात डोळा भरून हाताला धरून येणार का? लढत गोड गोड होऊन मिठीत येणार का?
जतना केली अगरत्न सारखी जतना केली अग चिमणी माझी उडून गेली.
One of the best of several city.
Mangesh Mangesh.
Sanket Logi.
In the mix. तुम्हाला आवडतेस.
तर आता आदर करायचं मिनिट मिनिट काढून. 1 2 1 2 3, एक आव्हान.
घर पे बनाओ खटाखट रंगोली निकालो फटाफट.
Always active, पैसे
दीपक रंगोली. देखो अपन ये है श्री लक्ष्मी जी के पैर. अपन ये कैसे निकालते हैं, कैसे करते हैं?
हे जर तर इंस्टाग्राम कोण कोण वापरतं, हात वर करायचं. भले ठेंडे घालण्यासाठी हात हो.
तर आता सगळ्यांनी हातावर करायचं. स्पेशली ट्रॅक आहे. अरे कसं आहे ना, याला म्हणते ओरिजिनल करण्याचं सम्राट. तर आता हातावर करायचं.
तुम्हाला पटो न तर न पटो, हे असंच होणार.
रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण तीर कमान, मारिती चक्रा तुझा गणकरा.
तेज हो जाती है, हवा रुक रुक के चलने लगती है, मौसम बदल जाता है और उसकी पायल तो ऐसी बजती है कि जैसे
हातवर हातवर.
हम हम हम।
शांत शांताबाई.
हे तर शेवटचं गाणं आठवण डीजे गणेश डीजे सचिन आज डीजे निखिल कर.
उसका पता दे जरा मुझको बता दे, मैं उससे मिलूंगा एक बार मिला दे यार मिला दे यार मिला दे.
तर मस्तपैकी गाडी सजवायची चाललेलं आहे. इकडं आजूबाई आपले गाडी सजवत आहे. वाव, फॅन्टॅस्टिक. यार ती मोर कुठं आहे? मोर होता. मोर कुठं आहे? मोर, मोर मोर ब्रो. यायचं हं. यायचं. बघा इकडे झोपायची तयारी. तर मित्रांनो बघू शकता, खूप असा एन्जॉय झालेला आहे सगळ्यांचा. मस्त डीजे बीजे सगळे ओके. आपले कार्यकर्ते आहेत वर झोपलेत, आता आपल्याला पण तिकडे झोपायचं जायचं आहे. कुक्या पण आलाय. तर आजचा ब्लॉग इथेच एंड होतोय आणि उद्या लग्नाचा ब्लॉग आपण शूट करणार आहे. तर भेटू अशा नवीन अशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.